मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, उद्या एक जानेवारी नवीन वर्षाची सुरुवात मित्रांनो भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान मुळशी भुकुम आंग्रेवाडी केसरी दोन हजार पंचवीस हे भव्य दिव्य रोख रक्कम अडीच लाख रुपये असं पारितोषिक असणारं मैदान मित्रांनो उद्या एक तारखेला भुकुम आंग्रेवाडी या ठिकाणी मित्रांनो पार पडणार आहे. या मैदानाचे लायलॉट मित्रांनो काढण्यात आले. या लायलॉटमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो आपण तुम्हाला सांगू इच्छितो की आपण जे काही व्हिडिओ मित्रांनो टाकत असतो त्याच्यामध्ये बरेच व्ह्युअर्स मित्रांनो असं करत असतात की ते पूर्ण व्हिडिओ पाहत नाहीत किंवा व्हिडिओमध्ये काय सांगितलं आहे ते पूर्णपणे ऐकत नाहीत आणि चुकीच्या पद्धतीनं कमेंट मित्रांनो करत असतात. तुम्ही मित्रांनो मला माझी एक तुम्हाला विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि त्याच्यानंतरच कमेंट करा. तर मित्रांनो या लायलॉटमध्ये या टॉपच्या नंदींच्या ज्या काही चिठ्ठ्या ज्या गटामध्ये निघाल्या आहेत ते तुम्हाला आपण सांगणार आहोत. त्याच्यामध्ये मित्रांनो मैदाना दिवशी त्या बैलगाडी मालकांच्या नियोजनानुसार त्यांच्या गटामध्ये बदल देखील होऊ शकतात. ते बदल देखील आपण तुम्हाला या आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे अपडेट मित्रांनो तुम्हाला देत असतो. तर यामध्ये मित्रांनो काही टॉपच्या नंदीच्या चिठ्ठ्या कोणत्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत तुम्हाला मी सांगत आहे. तर मित्रांनो गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सातमध्ये मित्रांनो शेवाळाबांच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक सात तास क्रमांक सात या गटामध्ये तुम्हाला पाखऱ्या किंवा बावऱ्या मित्रांनो पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक चारवरती बावधनकरांच्या लक्षाच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सहा अशा दोन चिठ्ठ्या मित्रांनो बावधनकरांच्या लक्षाच्या नावानं आहेत. गट क्रमांक आठ आणि गट क्रमांक दहा या दोनपैकी एक गटामध्ये तुम्हाला बावधनकरांचं लक्ष पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो चालू सीझनमध्ये तुफान फॉर्ममध्ये असणारा आणि पुष्पक हिंद केसरीचा दोन नंबरचा मानकरी ठरणारा सुंदर उर्फ कॉकटेल हा देखील तुम्हाला या मुळशी केसरी मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो सुंदर उर्फ कॉकटेलचा गट कोणता? तर मित्रांनो गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सहा आणि गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक सहा अशा दोन चिठ्ठ्या कॉकटेलच्या नावाने निघाल्या आहेत. या दोन गटामध्ये तुम्हाला कॉकटेल पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताज म्हणून ज्याला संबोधलं जातो तो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी याच्या नावाने देखील मित्रांनो जवळपास दोन चिठ्ठ्या या लाईव्ह लॉटमध्ये निघाल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक सहा आणि गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक दोन अशा दोन चिठ्ठ्या आहेत. या दोनपैकी एका गटामध्ये तुम्हाला रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी देखील पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक दोनवरती या चालू सीझनची मोठी खरेदी करोंडीकरांचा चिक्या याच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक एकोणतीसमध्ये देखील याच्या नावानं चिठ्ठी आहे. म्हणजे चिक्याची चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक दोन आणि गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक पाच अशा दोन चिठ्ठ्या चिक्याच्या नावानं आहेत. त्याचबरोबर मित्रांनो या गट क्रमांक सतरामध्ये विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नियोजनामध्ये सध्या पळत असणारा भोंगा हा तो देखील या गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक चारवरती याची चिठ्ठी आहे मित्रांनो. भोंगाची चिठ्ठी आहे गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक चार. त्याचबरोबर मित्रांनो खटाव तालुक्याची मुलुक मैदानी तोफ म्हणून समजला जाणारा लक्ष्मणराव याच्या देखील नावानं मित्रांनो या लाय लॉटमध्ये दोन चिठ्ठ्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक तीन आणि गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक पाच अशा दोन चिठ्ठ्या लक्ष्मणरावच्या नावाने आहेत. या दोन गटामध्ये तुम्हाला लक्ष्मणराव देखील पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरलेला अर्जुन देखील मित्रांनो या मैदानावर पळताना दिसू शकतोय. कारण या अर्जुनच्या नावाने देखील मित्रांनो या लायलॉटमध्ये चिठ्ठी निघाली आहे, ती म्हणजे गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक तीनवरती मित्रांनो अर्जुनच्या नावानं चिठ्ठी आहे. त्याचबरोबर मित्रांनो लखनच्या नावानं देखील मित्रांनो या लायलॉटमध्ये चिठ्ठी निघालेली आहे, ती म्हणजे गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक चारवरती लखनच्या नावानं चिठ्ठी आहे. आणि याच गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक एकवरती निसर्ग गार्डन कात्रज या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. याच्यामध्ये तुम्हाला सुंदर किंवा वजीर मित्रांनो पळताना दिसू शकतोय. कन्फर्म मित्रांनो सांगू शकत नाही कोण पळणार आहे, पण चिठ्ठी मित्रांनो निघाली आहे गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक एक आणि याच गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक चारवरती लखनच्या नावानं चिठ्ठी आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपला आवडता रुस्तम हिंद केसरीचा मानकरी बकासूर देखील मित्रांनो या मैदानावर पळणार आहे. आणि मुळशी म्हणजे तुम्हाला माहीत असेल बकासूरचं घरचंच मैदान मित्रांनो म्हणावं लागेल. तर मित्रांनो या लायलॉटमध्ये बकासूरच्या नावानं देखील मित्रांनो दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत, त्या म्हणजे गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक एक आणि गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक चार अशा दोन चिठ्ठ्या मित्रांनो बकासूरच्या नावानं देखील निघालेल्या आहेत. या दोनपैकी एका गटामध्ये तुम्हाला बकासूर पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो या लायलॉटमध्ये जे काही चिठ्ठ्या ज्या का गाड्या ज्या नावानं मित्रांनो पळत्या त्या आपण तुम्हाला सांगितल्या आहेत. त्यामध्ये मित्रांनो मैदानाच्या दिवशी बैलगाडी मालकांच्या नियोजनानुसार किंवा पैरेकऱ्याच्या नियोजनानुसार देखील यांचे गट मित्रांनो चेंज होऊ शकतात, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर काही ठिकाणी मित्रांनो काही गाड्या जर कडेच्या तासामधून आल्या तरी त्या गटामध्ये हे टॉपचे नंदी मित्रांनो पळत नाही, ते दुसऱ्या नावावरती चिठ्ठी वगैरे ॲडजस्ट करून पळत असतात, हेही लक्षात असू द्या. त्याबाबत जे काही आपल्याला अपडेट मित्रांनो मिळत राहील ते आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवले जाईल. त्यासाठी आपला YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.